पोलीस प्रशासनाच्या चुकीच्या कारभाराविरोधात भ्रष्टाचाराचे मडके फोडून उपोषण आंदोलन सुरू. आज आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात मडकी फोडतोय. भ्रष्टाचाराच्या पापाचा मडका आता भरलाय. आजपासून ते फोडायला आम्ही सुरुवात करतोय. पोलिसांच्या हप्त्यांचा त्रास सर्वसामान्य जनतेला सोसावा लागतोय. कोणतंही काम पैशाशिवाय होत नाही. त्याची वाचा फोडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असा इशारा खासदार निलेश लंके यांनी दिला. पोलीस प्रशासनाच्या कारभाराविरोधात खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर भ्रष्टाचाराचे मडके फोडून उपोषण सुरू करण्यात आले. या आंदोलनात खासदार लंके यांच्यासह माजी महापौर भगवान फुलसौंदर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण काळे, माजी महापौर अभिषेक कळमकर, बाळासाहेब बोराटे, योगीराज गाडे, विक्रम राठोड, राजेंद्र दळवी, दिलीप सातपुते, आसाराम कावरे, अमोल येवले, बाळासाहेब हराळ, गिरीश जाधव, दत्ता जाधव, अशोक बाबर, प्रकाश पोटे, ॲडव्होकेट राहुल जावरे, दिलीप झुंजुर्डे, अनिस चुडीवाला यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.
मागणी एक ही की या नगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त अवैध धंद्यांनी या ठिकाणी धुमाकूळ घातला आणि ते अवैध धंदे पाठीशी घालणारे जे पोलीस कर्मचारी आहे, पोलीस अधिकारी आहे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. विशेष करून गुन्हे अन्वेषण शाखा ही एक भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे. या ठिकाणी त्या पोलीस गुन्हे अन्वेषण शाखेतले PI Dinesh Iyer असू किंवा त्या ठिकाणचे सर्वच कुणी PSI असू, कुणी एक कॉन्स्टेबल तर रवी कर्डिले नावाचा कॉन्स्टेबल तो पूर्ण जिल्हा चालवितो आणि सगळ्या व्यावसायिकांची जागिरी झाल्यासारखं झालं. व्यावसायिक यांच्या एखाद्या PI बसल्यानंतर यांच्यात चढावड लागती, वाळूचे हप्ते मी गोळा करतो, गुटख्याचे हप्ते मी गोळा करतो आणि बऱ्याच अवैध धंद्यामध्ये ह्या कर्मचाऱ्यांची पार्टनरशिप आहे. त्या कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो, एखादा गुन्हे अन्वेषण शाखेमधला निलंबित कर्मचारी तो 90 दिवस जर हजर नाही झाला तर त्याला मेडिकल करून हजर व्हावा लागतो. तो कर्डिले 500 दिवस गैरहजर राहिला, त्याची शिर्डीला 500 दिवसांनी ती शिर्डीत त्याची त्या ठिकाणी सुरक्षामध्ये त्याची ऑर्डर केली आणि लगेच त्या गुन्हे अन्वेषण शाखेतल्या PIने त्या रवी कर्डिलेला LCBमध्ये, LCB विभागामध्ये 4 तारखेला 4/9/2023 ना रे, 4/9/2023ला त्याला बोलवून घेतलं आणि ज्या विभागातला कर्मचारी निलंबित त्याला कसं बोलून घेतलं, याचा अर्थ तुमचे काहीतरी आर्थिक हित संबंध आहे. नंतर लोकांनी तक्रार केली म्हणून 9 तारखेला परत त्याला सायबरला ट्रान्सफर केलं. सायबरला ट्रान्सफर केल्यानंतर तरी पण तो गुन्हे अन्वेषण शाखेचाच कारभार पाहतो. आता असे 10 ते 12 कर्मचारी आहे. काही कर्मचाऱ्यांना 10 वर्ष झालेत, 12 वर्ष झालेत, 4 वर्ष झाले. एखादा सर्वसामान्य चांगलं काम करणारा पोलीस कर्मचाऱ्याला 3 वर्षानंतर त्याला ठेवलं जात नाही, यांना 10-10 वर्ष का ठेवलं जातं? याचा अर्थ हे तुम्हाला काहीतरी मिली बघत आहेत ना. या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आज आम्ही या विभागाच्या विरोधात उपोषणाला बसलोय. आमचं म्हणणं या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. अहो यांचे इतक्या पोचलेले येते का माझ्यासारख्या एका लोकप्रतिनिधीचं सुद्धा CDR निवडणुकीत काढलं होतं. ज्या विभागाकडं आपण एखाद्या आर्थिक मागणी केल्यानंतर आपण त्यांच्याकडं तक्रार करतो, त्या अँटी करप्शन डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांची सुद्धा यांनी नंबर ट्रॅप केलेले आहेत. म्हणजे इतकं महाभयंकर जाळं हे या विभागामध्ये आहे. आणि SP का गप? SPला माहीत नाही का? SPच्या सहीने काय ऑर्डर झालेलं आहे? चुकीच्या कशा ऑर्डर झाल्या? त्यामुळे आमचं म्हणणं आहे बदली करून चालणार नाही. आम्ही आवाज उठवला म्हणून काही लोकांच्या बदल्या केल्या, आज पण काही लोक तिथे, याचा अर्थ ते बाजूच्या तालुक्यात जाऊन तेच उद्योग करणार आहे ना. त्यांचं निलंबित झालं पाहिजे. आणि ज्या PIनी चुकीच्या पद्धतीने हा जिल्हा चालवला त्यालासुद्धा त्या ठिकाणाहून बाजूला केलं पाहिजे आणि जिल्ह्यातले सगळे 2 नंबर धंदे बंद झाले पाहिजे. अरे ही यंत्रणा तर आता कशी चालती बघितली नाही का? आता आम्हाला हे सगळं सोयीला आणायचं म्हणलं हेच करावं लागणार आहे ना. कारण महात्मा गांधींनी आपल्याला अधिकार दिला आहे, उपोषणाचा अधिकार दिलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, ते अधिकार आहे आपल्याकडं. आणि उपोषण हे सगळ्यात शांततेचा मार्ग आहे आणि शांततेच्या मार्गाने आम्ही हे मिळवणार आमच्या लोकांच्या न्याय हक्कासाठी. सकाळपासून बसलो, अनेक लोकांच्या गोरगरीब लोकांचा त्रास आहे. सोनार व्यावसायिकांना तर इतका त्रास आहे. एखाद्या चोरीत एखादा आरोपी पकडला सोने चोरीत तर त्याला सांगितलं जातं एखादा प्रतिष्ठित माणसाचं नाव घे, प्रतिष्ठित सोनाराचं नाव घे, त्यांना उचलून आणायचे, रस्त्यात तडजोड करायची, रस्त्यात तडजोड करून सोडून द्यायचं. त्या गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये यांनी कस्टडी केली, कुठल्या अधिकारात कस्टडी केलं? तिथं CCTV camera नाही, काय नाही. आमचा एक सर्वसामान्य कुटुंबातली आमची ही मुलगी या ठिकाणी बसली, तिच्या नवऱ्याला उचलून आणलं, 2.5 लाख रुपयाचं सोनं करून घेतलं, पैसे करून घेतले. आमचे सोनार एक आमचा राहुरी शेवगावचे सोनार आहे, त्या सोनाराकडून 7.5 लाख रुपयाचं सोनं करून घेतलं, 50,000 रुपये घेतले. म्हणजे इतका अंधाधुंदी कारभार चालू आहे. या कारभाराचं सगळं माझ्याकडं लेखाजोखा आहे. म्हणजे त्या दिनेश आयरचा कारनामा असू, सोपान गोरेचा असू, PIचा, तो कर्डिले तर एकदम एकदम चुकीच्या पद्धतीने जिल्हा चालवण्याचं काम केलं. गुटख्यामध्ये पार्टनरशिप आहे त्याची. गुटखे असू तुमचे अनेक धंदे, शहाजी आढावचं काय काम आहे, अमोल भोईटे काय करतो, रणजित जाधवला बदली करून द्याल, त्याला सोयीचा तालुका दिला. याचा अर्थ काय म्हणजे तुम्ही यांना किती दिवस सांभाळणार? मिसाळा नावाचा एक कर्मचारी आहे, विजय ठोंबरे नावाचा आहे, हे सगळ्यांचा डाटा आहे. तो ढाकणे नावाचा कर्मचारी तर पाथर्डी शेवगावचा जसा काय एकदम हुकमी अक्का असल्यासारखं वागत होता. सगळे हे सगळ्या आरोपींचं ते बाप्पू फोलाण्याची ऑर्डर कुडाली, त्याला सुपा पोलीस स्टेशनला त्याची नोंदणी आहे आणि तो इकडं काय करतो, LCB विभागात काम करतो. अहो यांनी शासनाची पिळवणूक केली, यांनी सायबरला यांची नियुक्ती असताना ज्या गुन्हे अन्वेषण शाखेने जे काही गुन्हे डिटेक्ट केले, गुन्हे डिटेक्ट केल्यानंतर त्यांना काही पारितोषिक दिलं जातं. ते पारितोषिकसुद्धा यांनी यांच्या अकाउंटवर जमा झाले. कसं झालं? शासनाची पण फसवणूक झाली ना. शासनाची फसवणूक झाली याचा अर्थ त्यांच्यावर 420चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही आमची मागणी. याच जिल्ह्यामध्ये बघा ना, चंदनसारखा चंदन असू, रेसलिंगचा 2 नंबर चालू आहे. लोखंड स्टील आमच्या नगर पुणा रोड असू, नगर पांढरी रोडला राजरोसपणे लोखंड उतरतं, विकलं जातं. गुटखा पार तुमचे गुटखे, हिरा गुटखा, विमल गुटखा, RMD कॅफेचे किती स्टॉल वाढले, कॅफे असू, वाळूमध्ये वाळूचे तस्करांनी महसूलच्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली, त्यांच्यावर काय कारवाई होती? आमच्याकडे आमच्या श्रीगोंदा तालुक्यातले काही प्रतिष्ठित नागरिक आहे, सरपंच आहे, त्यांच्या म्हसे गावामध्ये राजरोसपणे वाळू चालती. वाळू तस्कराला काय म्हणायला गेलं तर ते म्हणतो मी तुम्हाला मी आत्महत्या करीन, तुमच्या नावं टाकून देईन. त्यावर सुद्धा काही कर्मचारी काही करीत नाही. IPL सारखं नगर शहरामध्ये राजरोसपणे IPL मध्ये चालू आहे. हॉटेल व्यवसाय अनेक जिल्ह्यामध्ये व्यवसाय हॉटेलमध्ये चालतो, त्याबाबत तुम्ही कसं चालतं हे सगळं? नगर शहरातले अवैध धंदे असू, मटक्याच्या टपऱ्या किती आहेत या जिल्ह्यामध्ये, मटक्याच्या टपऱ्या असू, बिंगो लॉटरी असू, तुमचे मावाच्या टपऱ्या असू, विनापरवाना हॉटेल जिल्ह्यामध्ये, डिझेल पेट्रोल चोरी आमच्या त्या अकोळनेरमध्ये राजरोसपणे चालू आहे. सगळे अवैध वाहतूक, जड वाहतूक असू, रिक्षावाल्यांना त्रास दिला जातो. जुगाराचे क्लब किती चालू आहे या जिल्ह्यामध्ये, अनेक सोनार व्यावसायिकांना त्रास दिला जातो. आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या माध्यमातून ज्या ज्या बँकामध्ये घोटाळे झाले, ज्या ज्या सहकारी पतसंस्थेमध्ये घोटाळे झाले, त्या चेअरमनला, डायरेक्टर लोकांना उचलून आणायचं, त्यांच्याकडून कशा पद्धतीची मागणी केली जाते, हे सगळं आमच्याकडे. हनी ट्रॅपसारखे प्रकार चालू आहे इथं. हनी ट्रॅप हे कोणाच्या सल्ल्याने चालतं? पोलीस कर्मचाऱ्यांच्या सल्ल्याने हनी ट्रॅपसारखे प्रतिष्ठित लोक हे सगळे उद्योग करतात, हे कोणाच्या सल्ल्याने चालतं? त्यामुळं हे जिल्ह्यातलं सगळं थांबलं पाहिजे, यासाठी आम्ही आज उपोषण करतोय.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्ती मध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.